मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरळ विधानसभेतून एक मोठी बातमी पुढे येत आहे आणि ती आहे मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्याबाबत सरकारला गंभीर नोंद घेऊन चर्चा लावण्याचे विधानसभा अध्यक्ष यांनी आदेश दिलेले आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. त्या मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपणास माहीतच आहे की बारा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी राज्यातील तब्बल सतरा लाख राज्य शासकीय, निमशासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांनी भव्य महामोर्चा नागपूर येथे नेलेला होता. या पार्श्वभूमीवर विधानसभेत सदर महाचर्चा मोर्चाबाबत श्री नाना पटोले, प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र यांनी गंभीर नोंद घेण्याची विनंती केली असता विधानसभेच्या अध्यक्षांनी राज्य सरकारला गंभीर नोंद घेऊन चर्चा लावण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. श्री नाना पटोले यांनी राज्यातील कर्मचाऱ्यांची बाजू मांडताना नमूद केले की राज्यातील कर्मचाऱ्यांचा भव्य मोर्चा हा बारा डिसेंबर रोजी झालेला आहे. कर्मचाऱ्यांची प्रमुख मागणी म्हणजे जुनी पेन्शन ही असून देशातील अप्रगत राज्यांनी जुनी पेन्शन योजना लागू केली आहे, तर महाराष्ट्र राज्यासारखे प्रगत राज्याला जुनी पेन्शन देण्यास काही हरकत नाही. शिवाय राज्यातील कर्मचारी वेळोवेळी जुनी पेन्शनच्या मागणीकरता संप आंदोलन करीत असल्याने कामकाजावर विपरीत परिणाम होत आहे. तसेच कर्मचाऱ्यांची काम करण्याची मनस्थिती कमी होते. कर्मचाऱ्यांच्या भविष्याचा तसेच पोटापाण्याचा प्रश्न असल्याने यावर गंभीर नोंद घेऊन विधानसभेचे अध्यक्षांनी राज्य सरकारला जुनी पेन्शन लागू करण्याचे आदेश देण्यात यावेत अशी बाजू श्री नाना पटोले यांनी सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने मांडलेली आहे. यावर विधानसभेचे अध्यक्षांनी राज्य सरकारने राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्याबाबत गंभीर नोंद घेऊन चर्चा लावण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. यावर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की यावर गंभीर नोंद घेण्यात आलेली आहे. यामुळे लवकरच कर्मचाऱ्यांच्या पेन्शनबाबत तोडगा काढण्यात येईल अशी अपेक्षा कर्मचाऱ्यांना आहे. राज्य सरकारकडून नेहमीच पेन्शनबाबत निर्णय घेण्यास टाळाटाळ करण्यात येते. त्यामुळे लाखो कर्मचाऱ्यांनी बारा बारा दोन हजार तेवीस रोजी नागपूर येथे अधिवेशनावर भव्य मोर्चा काढलेला होता. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.